आली दिवाळी, हॅपी दिवाळी.
सर्वत्र प्रेमाचा सुगंध पसरला, आनंदाचा दिवस आला. एकच देवाकडे करतो प्रार्थना, सुखी समृद्धी लाभू दे तुम्हाला. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
हॅलो नमस्कार मंडळी, स्पर्श ची आई या यूट्यूब चॅनलमध्ये मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर मंडळी कशी आहात तुम्ही सगळे? I hope सगळे मस्त मजेतच असणार. आणि कशी चालली आहे दिवाळी तुमच्याकडे? फराळाचं झालं का बनवून? कमेंट करून नक्की सांगा, ओके. तर आज ना कार्तिक पण मस्त असे रेडी झालेत. आज त्यांच्या ऑफिसमध्ये मस्त ट्रेडिशनल घालून जायचं होतं, तर त्यांनी ना मस्त कुर्ता आणि मस्त रेडी झालेले आहेत. तर जेव्हा ते जाणार ना ऑफिसला तर तेव्हा मी तुमच्यासोबत तो मोमेंट शेअर करेन, त्यांनी आज कुठल्या कलरचा कुर्ता घातलेला आहे तर ओके. आणि आता इकडे डुग्गूसुद्धा झोपलेला आहे आणि माझी घरातली सगळी कामे वगैरे आवरलीत. आणि आता मला करायचं आहे हार बनवायची आहे, त्यानंतर प्लस काढायची आहे आणि वरती पण तर दोन रंगोळ्या काढायच्या आहेत मला. आणि मला काही रंगोळी जास्त जमत नाही काढायला, तर मला भरपूर वेळ लागतो. तर चला मी पटापट माझी कामं आवरते आणि मग संध्याकाळी परत लक्ष्मीपूजेची तयारी करायची आहे. आणि कार्तिकला येईपर्यंत मला सगळं तयारी करून ठेवावी लागते आणि मग ते आल्यानंतर आम्ही मस्त अशी पूजा करतो. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर का हा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. मस्त दिवाळी एन्जॉय करा आणि भरभरून फटाके फोडा, <laughs> जास्त धूर नका करू फटाक्यांचा. तर ओके, चलो व्हिडिओ कंटिन्यू करा. बरं बाबाला बाय कर, बाय बाय कर, रडू नको. तू रडतो कशाला तर?
वॉच कुठे गेली ना?
ते बघ ते बघ बाबा कसे फटाके फोडून राहिले आहे ना. अरे बापरे, तू असं सारखं सारखं रडत राहशील तर मी कामं कसे करणार आहे सांग बरं. मला रंगोळीसुद्धा टाकायची आहे ना. अरे कार्तिक इकडे कशाला फेकत आहे? हे बघ आहे ना. हां असं रडतात का कोणी? चला चला घ्या, नका ना आता कचरा करू, मला परत झाडावं लागेल ना.
हम्म. बस झालं ना आता. किती वाजता येणार आहे घरी? तुम्ही लहान झाले का हो? लहानासारखे करून राहिले तर. हे बघ बाबा लहान झाले, लहानासारखे फटाके फोडून राहिले. बाय.
तर अशी सिम्पलमध्ये रांगोळी काढलेली होती. त्यानंतर लक्ष्मीपूजेची तयारी केली आणि लक्ष्मीपूजेला स्टार्ट केलं.
मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना स्फूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. स्वस्ति पाहावे निर्माही रक्षावे सुरहर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
तर अशा प्रकारे आमची सिम्पलमध्ये lakshmipujan झाली. त्यानंतर देवांना नमस्कार केलं. आणि हा व्हिडिओ मी जेव्हा अपलोड करत आहे तर भरपूर दिवसानंतर अपलोड करत आहे. एडिटिंगला टाईमच नव्हता मिळाला, त्यामुळे खूप लेट पोस्ट होत आहे व्हिडिओ. सो त्यासाठी सॉरी फ्रेंड्स. आणि बघू शकता मस्त असं घराचा लुक, खूप छान असं प्रसन्न वाटत होतं. सगळीकडे दिवेच दिवे लागलेले होते.
हा हे बघा मस्त किती छान झकपक झकपक दिसत आहे ना सगळं. <laughs> पकडणार हे घे अश्विनी. मस्त असं झकपक वाटत आहे सगळं. आणि ही आमची पूजा बघू शकता, अशी आमची छोटीशी पूजा, आमची लक्ष्मी माता. आली दिवाळी, हॅपी दिवाळी. फोटोज पण घेशील. आमचा डुगू प्रसाद वाटायला गेला आणि त्याचे बाबा पण गेले प्रसाद वाटायला. आणि इकडे अश्विनी फुलझडी फुल. आ का एक सेकंद थांबा. काकू झाली पूजा? पूजा झाली? पूजा झाली का म्हटलं? हॅपी दिवाळी डुगू, हॅपी दिवाळी. कुठे चालला तू? कुठे जात आहे? आ बाबासोबत प्रसाद वाटायला? चल मी आता थोडीशी तयारी करते. <laughs> मी पावडर पण नाही लावला, काहीच नाही. आणि मी खालची रांगोळी दाखवते. खालची एकदम छोटीशी काढलेली आहे. आ हे डुगू, डुगू बघ, डुगू बघ, डुगू तुझा टी शर्ट दाखव छान छान, तुझा ड्रेस दाखव नवीनवाला. वा अरे पुसकला बाम. हे बघ बाबा, भैत्रे बाबा. अरे कार्तिक किती पडते तुम्ही. डुगू रे डुगू रे डुगू. काय काय ॲप. आणि इकडे बघा कार्तिक कसे पडतात तर. फुलझडीनी. ये डुगू इकडे ये ना, बाबा फटाके फोडत आहेत ना, तुझ्यासाठीच तर फोडत आहेत फटाके. इकडे ये, येतो का? अरे डुगू डुगू काय रे तू फटाके? चल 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 तिकडे चल ना, बाबा तुला बोलवत आहेत ना बाबा, तुझ्यासाठीच तर फटाके आणले तितके. हा ना मग काय, बाबासोबत फटाके फोडायचे ना. ही माझी रंगोळी. <laughs> अरे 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 कसे पडत येता तुम्ही. वा. <laughs> हाय कर हाय कर. आम्ही जात आहे आता मामाच्या घराकडे. म्हण म्हणतो का मामा मामा हेमी काकाच्या घराकडून चलाल. वि दिवाळी विश करून घेऊ ना, आपण कधीच नाही गेलो ना. चला चला ना कार्तिक, दोन मिनटं काय तुम्ही असे करता?
जाऊ दे ना यार.
दोन मिनटाचं तर काम आहे, तिकडून अशी गाडी फिरवाल. चल खुशी हाय करा. Hi hi, happy Diwali, happy Diwali to all. <laughs> Dugu इकडे बघ. अरे अरे थांब ना.
राख आहे राख फटाके तर फोडलेली.
हो तर पूर्ण अशी ना डोळ्यामध्ये अशी कचकच वाटत आहे, असं काही धूळ उडत आहे आपल्या डो म्हणजे चेहऱ्यावरती असं वाटत आहे.
आज जास्त पोल्युशन आहे दिल्लीमध्ये.
हो.
फायनली आम्ही पोचलोत मामाच्या घरी आणि मामाच्या घरचं decoration तर खूपच सुंदर केलेलं होतं. त्यांचं घर आताच काही दिवस झाले की रिनोव्हेट केलेलं आहे तर, आणि छान असं घर दिसत होतं, मस्त झापूक झुपूकच दिसत होतं त्यांचं घर. त्यानंतर इकडे सगळे गप्पा करत होत्या आणि मामाच्या घरचं lakshmipujan बघा.
मंडळी, अशा प्रकारे आम्ही छोटीशी दिवाळी आमची साजरी केली. तर हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला तर नक्की कमेंटद्वारे सांगा आणि जर आवडलाच व्हिडिओ तर लाईक शेअर करायलाही विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि स्वस्त रहा, मस्त रहा, खुश रहा. Happy Diwali to all. Bye bye सगळ्यांना.